मनशांतीचा मार्ग, ध्यान आणि वर्तमान क्षण. नमस्कार. काल आपण मनशांती आणि अध्यात्माचा पाया पाहिला. आज आपण त्या दिशेने पहिले मोठे पाऊल टाकणार आहोत, ते म्हणजे ध्यान. आजच्या धावपळीच्या जगात मन नेहमी भूतकाळ आणि भविष्याच्या विचारामध्ये अडकलेले असते. आपण पाहतो, ते पण मनशांती मिळवण्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला ध्यान म्हणजे काय आणि वर्तमान क्षणात कसं जगायचं याच्या काही सोप्या पद्धती आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ध्यान म्हणजे काय, नेमकं ध्यानाची व्याख्या काय? ध्यान म्हणजे विचार थांबवणे नाही, तर विचारांना फक्त पाहणे आणि त्याच्याशी न जोडता त्यांना सोडून देणे. याचा फायदा काय होतो, तर तणाव कमी होतो, एकाग्रता वाढते, मन शांत आणि स्थिर होतं. सोपी पद्धत आहे, शांत बसा, डोळे मिटा, फक्त तुमच्या श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करायचे. जेव्हा मन भटकायला लागेल तेव्हा प्रेमाने त्याला पुन्हा श्वासाकडे आणायचं. हे आपल्याला एक ते पाच मिनिट दररोज करून पाहायचे. पुन्हा वर्तमान क्षणात जगणे हे कसं आपल्याला साध्य करता येईल याच्याकडे आपण थोडं लक्ष देऊ. अध्यात्म आपल्याला शिकवते की मृत्यू हेच जीवनाचं खरं रूप आहे. नाती गोती, कुटुंब हे थोड्या दिवसासाठी आहे हो. त्यामुळं कशाचाही मोह न ठेवता वर्तमानात जगायला शिकलं पाहिजे. मन एकतर काल काय झालं किंवा उद्या काय होणार यात गुंतलेलं असतं. यामुळं आपण आता जगू शकत नाही. आत्ता म्हणजे वर्तमान. याच्यावर उपाय काय आहे माहिती आहे का? Mindfulness. Mindfulness म्हणजे जेव्हा तुम्ही जेवण करत असाल तेव्हा फक्त जेवणावर लक्ष द्यायचं. त्याचा वास, त्याची चव, त्याचा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. समजा आपण जेव्हा चालत असू तेव्हा फक्त तुमच्या पावलाच्या आवाजावर आणि जमिनीच्या स्पर्शावर लक्ष द्यायचं. म्हणजे जे काही करत आहोत आपण ते शंभर टक्के लक्ष देऊन करायचे. हाच वर्तमान क्षण आहे. अध्यात्म आणि वर्तमान. वर्तमान क्षण हा सत्याचा आणि ईश्वराचा अनुभव घेण्यासाठीचा एकमेव दरवाजा आहे. एक कथा आहे. एका संताला विचारलं एकानं, तुम्ही इतके शांत कसे असता? संत म्हणाले, जेव्हा मी चालतो तेव्हा फक्त चालतो, जेव्हा मी खातो तेव्हा फक्त खातो. या साधेपणामध्ये मोठी शक्ती आहे. नश्वर गोष्टीचा मोह सोडल्यास मन निर्विकार होतं व शांती मिळते. वर्तमान क्षण एक भेट आहे. प्रेझेंट is a gift म्हणून त्याला प्रेझेंट म्हणतात. रोज फक्त पाच मिनिटं ध्यानाचा सराव करायचा आहे आणि तुमच्या दिवसातील किमान एका कामात माइंडफुलनेस आणायचा आहे. म्हणजे फक्त काम एखादं करत आहोत तर तेच काम करायचं, शंभर टक्के द्यायचे त्याच्यात. म्हणजे आपल्याला मनशांतीचा अनुभव घ्यायला सुरुवात होईल आपल्याला. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शांत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.